पाय गिफ्ट आहे आमच्या शालू बाईनं आणले.
ज्याच्याकडे पैसे त्याला पॉकेट आले.
बाई.
बरोबर आहे ना, जमा करायचे मग मागे.
पाकिट पाहू दे. पाहू दे.
मला तर बाबा.
पाहू दे, तू नको बघू.
पा- पाकिटीचे पैसे.
ते पैसे जमा करायसाठी आणलं.
पेन बघू दे ना.
जोडत राहतील पैसे.
काय पाव आज-
गिफ्ट खोलणं चाललंय गिफ्ट.
एक नंबर.
गेले ती मग तिला काय काय खायला जे काय बसते मग गेलो उठून आता काय.
एक नंबर, टाका टाका.
तिला काय खायला काय आहे?
ठेवून द्या फोटो फ्रेम करून. चालू आकाश पहिले पहिले
पलंगावरती बसू.
सगळ्यात पहिलं आयुष्यातलं पहिलं.
कुठं आली? कुठं आली? मला कुठं सांग.
मला बी खोलायचं, मला बी बघू दे कसं आहे ते.
थांब ना रे, गिफ्ट पाव then बाबा आम्हाले. हे आमची ईशानी बसली इथे, बसली आमची इथं आई बसली इथं जेवून राहिले.
खाली बाहेर नाहीत का धुयाले फिरू फिरू.
तर इथं गिफ्ट आहे. आमच्या शालूबाईनं आणला पहिला नंबर गिफ्टेचा.
कोणता पेन आहे? निपचा?
पेन मागे पण का
मी वापरत पेन आहे ते.
निपचाच आहे ना?
एकशे पंचवीस ते एकशे सत्तर लोक
जास्त आहे.
काय?
पेन महाग असा आहे.
काय? आहे केवढ्याचा त्यो?
जास्त आहे. मी वापरत मला माहित आहे ना पेनाच्या प्राईस.
एवढा महागाचा पेन कशाने आण-
बरं, मी काय म्हणतो, या नाही तर कोणाचा आयडिया होती?
कोणाची आप- आणलं?
हिचीच हो हिचीच होती.
म्हणलं उमा जवळ
म्हणे काय म्हणे ती, काय म्हणे तीनशेच घेऊन जायचं म्हणे, ही तिने घ्यायला आलं.
म्या म्हणलं उमा कामाला जाते, पैसे कुठे ठेवत असत, खिशातले पडतील म्हणलं.
हो, त्या पर्स पेक्षा परफ्यूम तरी आणायचा होता. पर्स मध्ये कोण ठेवते पैसे आजकाल? सगळं फोन आहे ना राहतात. लोकांना पाकिट बंद केले खिशाचे.
नाही हो, काय ना काय ठेवते माणूस.
घरात कपाटात पडून
अरे बाबा, ते भेटलं ना, बस झालं, भेटलं बस झालं.
असं मी काय करतो त्यांना ते आहे समीर.
काय म्हणतात याले?
कोशंबीर.
काय?
कोशंबीर.
दोन आहे.
पा, कोशंबीर बनवला.
कोथिंबीर म्हणा.
रमा कोणी येईल ना काही.
आणि मग समजत नाही ना.
भाकर- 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 भाकर टाकते. इकडे.
पा, एवढा पुलाव बनवला आहे का? किती मोठा आहे. या मग जेवणासाठी. अं, वाढदिवस बनवलेला आहे नात नाताचा माझ्या म्हणून एवढा केलेला आहे. पा, काऊन पिऊन राहिले?
तुझ्या जवळ आहे.
ऐ, अ?
तू सरळ हर्षूला वरती जाऊ दे.
पा, किती मंडळी आलेल्या आहे.
मला नको काढ बिचार पोत्या. तुम्ही काढा ना, उठून आले. अरे समीर, बंद फोन.
पाणी आणून दे मग चालू तू. पाहिजे पाहिजे.
बापा पत्रवाळ आणल्या पर्यंत.
भांडे नाही.
हम्म लय भारी काम झालं तर आज.
म्हणलं पुरणार नाही तर परत एवढे.
इथं मी जागा रे ब्रो.
भारी पत्रवाळ आणल्या.
तिकडे तर अगोदर मग करू.
अहो थांबा नाही, मी तिथे बाकी बाकीचं सोय लावलं ना का तुम्ही चालत चालते सांगे.
काऊन भुईच्या भूक भूक कर लागली ना तर थोडं
पण तू कोण कोपऱ्यात बसली हो?
मला बी द्या ना. इकडे मी.
ओ अंकल, अंकल, ओ अंकल.
एक नंबर लागते.
पा सासरा बसला या कोपऱ्याले, सून बसली त्या कोपऱ्याले.
कोण म्हणते असं मी नाही बोलत.
जाय तिकडं.
बस बस बस.
दादा मामा.
हे आपलं पत्र हे काय, पाणी नाही इथं? पाणी नाही इथं?
ते पा आमची आमची शालन भिडली बी.
ये ना आडीचं मटण नाही खायचं तुला.
तुम्हाला काही फरक पडत नाही.
आमची शालन शालन भिडली आमची. पा पा सगळ्यात नंबर तिने घेतला. तिने गिफ्ट आणलं प एक नंबरचं, तर अं, तिने जेवणाचा एक नंबर अं, केलेला आहे. इकडं व्हाय ना बा, इकडं व्हाय ना. नाही ते बस.
काऊन ग?
हर्षू माझ्याजवळ बसतो ना.
दिदी तू बस.
खाल्ली ना.
काय वर्षा? मागं सरक त्या जागा तुम्ही नाही ऐकून
सगळ्यात जागा होती.
दादा मला दे ना.
तुम्ही फक्त व्हिडिओ काढा, बाकी काय करू नका. खायचं नाही अजिबात, नुसतं तोंड पहा. हे का नाही?
पोट भरलं पोट भरलं पाहिजे.
मदर माझ्या
आपलं एवढं काय आपलं काय एवढं काय फेवरेट नाही, पण कसं आहे तो म्हणे म्हणे बिल्याकात फोन टाकेन. म्हणलं नाही बापा, चला आपण.
उमेशच्या बर्थडेची पार्टी.
हा, आमच्या उमेदच्या हा बाई आहे ना कोणतं कलर आहे?
ते केव्हा बोलता? खाय हेता.
ते मग बोलत मग.
आमच्या उमेदच्या बर्थडेची पार्टी आहे. पा किती मोठा पुलाव बनवलेला आहे.
वरात जेवण झालंय. वरात जेवण झालंय.
हे आमच्या घरच्यानी भाजी बनवली होती, काऊन की अं, हे बाई जेवून बसले आमच्या घरचे.
जमला नाही म्हणतात कांदा का
आमच्या घरच्याले पुलाव आवडत नाही.
त्याच्यातले खाणं का याच्यातलं?
हे पा हे पाहुण्याले पाहुणा भाकर खाऊन राहिले.
चव अलग लागते.
तुम्ही काऊन होते खा लागले?
यायले किती ते म्हणायला लागले की बंद करा, नाही तर मीच जाऊन बशीन तिकडं बाहेर.
बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं.
तू बस तिथं, आम्ही जेवतो थोडं.
रमाकडे समीर तर तूच भिजली बरं तिथं पहिल्या सुरुवातीले.
पाहुणे बसून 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 लाव लाव.
समीर, तुला दिलं का?
नाही.